लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलेरो वाहनासह सतरा लाख अठ्ठावन्न हजाराचा गुटखा जप्त. जिंतूर पोलिसांची गुटखा माफियांवर मोठी कारवाई. परभणीच्या जिंतूर येथील पोलीस पथकाने शिवाजीनगर येथील एका मंगल कार्यालय परिसरात दिनांक बावीस मार्च शुक्रवार रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास बोलेरो पिकअप वाहनात असलेला दहा लाख अठ्ठावन्न हजाराचा गुटखा जप्त केला. सदरील वाहन ताब्यात घेतलं असता जप्त केलेल्या वाहनासह गुटखा मिळून आला. एकूण मुद्देमाल सतरा लाख अठ्ठावन्न हजार रुपये किंमत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ शहाजी डोबे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. वाहनामध्ये दहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा गुटखा होता. वाहनासह एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सदर प्रकरणी एकावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे, पोलीस अंमलदार मुरकुटे, होमगार्ड बुधवंत, सय्यद अनवर कामिटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी एम एच बावीस ए एन पंधरा एक्क्याऐंशी या क्रमांकाचे संशयित वाहन थांबवून त्याची पाहणी केली असता सदर वाहनात गोवा गुटखा मिळून आला. पोलिसांनी या वाहनातून दहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा गुटखा जप्त केला. तसेच सात लाखाचे एक वाहनही ताब्यात घेतलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ शहाजी डोबे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक सय्यद करत आहेत. जिंतूर पोलिसांनी केलेल्या मोठ्या गुटखा कारवाईने गुटखा माफियात भीतीचं वातावरण पसरलं असून या कारवाईची वचक या माफियांवर बसली आहे. अशा प्रकारच्या कारवाया गंगाखेड तालुक्यात होणे अपेक्षित असून मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री होत असल्याचं दिसून येतं. गंगाखेड तालुक्यात व शहरात ठिकठिकाणी गुटखा विक्री होतो, मात्र याकडे गंगाखेड पोलिसांचे साफ दुर्लक्ष आहे. नागरिकात गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी पुढे येत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.